नगरपरिषद निवडणुकीच्या सांगता प्रचारात आज shirdi शहरात महायुतीकडून भव्य, आकर्षक आणि उत्साहवर्धक रॅली आयोजित करण्यात आली. संपूर्ण शहरात ढोल ताशांच्या गजरात, घोषणाबाजीच्या वातावरणात आणि जनतेचा अभूतपूर्व प्रतिसादात ही रॅली अत्यंत यशस्वी ठरली. या रॅलीमध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे, महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ जयश्रीताई थोरात तसेच सर्व प्रभागातील महायुतीचे उमेदवार, प्रमुख पदाधिकारी, मातंग, माळी, मराठी, मुस्लिम समाजातील प्रतिनिधी, महिला मोर्चा, युवा मोर्चा, विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. रॅलीची सुरुवात सायंकाळी चार वाजता बाजारतळ येथून झाली. शेकडो दुचाकी वाहनांचा ताफा, महायुतीचे झेंडे, घोषणाबाजी आणि उमेदवारांचा उत्साह यामुळे संपूर्ण शहरात निवडणूक जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले होते. मार्गात नागरिकांनी रॅलीवर फुलवृष्टी करीत उमेदवारांचे जोरदार स्वागत केले. अनेक व्यापाऱ्यांनी दुकानातून बाहेर पडून जयघोष केला. रॅली शहरातील प्रमुख मार्ग बाजारतळ, गावठाण परिसर, दत्ता मंदिर रोड, जुना पुणे नाशिक मार्ग अशा दाट लोकवस्तीच्या भागातून पुढे सरकत दत्तनगर येथे भव्य समारोप करण्यात आला. समारोपस्थळी नेत्यांनी जनतेला संबोधित करत शिर्डीच्या सर्वांगीण विकासासाठी महायुती हा एकमेव पर्याय असल्याचा दावा केला. यावेळी कार्यकर्त्यांनी आणि जनतेने महायुतीला प्रचंड बहुमताने विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. रॅलीच्या यशस्वी आयोजनामुळे महायुतीच्या विजयाची हवा अधिक मजबूत होत असून संपूर्ण शहरात निवडणुकीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे.